झालाय का निर्णय? बहुमताचा विषय घ्या. आता त्यांनी बहुमतानं बैलगाडी मालक म्हणत असतील पळायचं तर पळायचं, नाही तर नाही. आणि चिठ्ठ्या काढायला घ्या.
आता बैलगाडी मालकांना सांगितलं की बाबा तुम्हाला पळायचंय का नाही पळायचं, त्यांनाच निर्णय घ्यायला लावलाय.
ओ इकडे लक्ष द्या, चला फायनलच्या चिठ्ठ्या लक्ष द्या.
काय होतंय काय कळाना.
आता आपण काय विचारलंय, बहुमतानं सगळ्यांनी पळायचं, मग त्यामध्ये आठ गाड्या आहेत, पाच जण जरी पळायचं म्हणलं तरी पळायचं सगळ्यांनी, हा विषय आहे. आणि आता परत कडनं कोण जाईल, काय होईल, कोण पळणार नाही तेव्हा आठ नंबरला राहील.
ऐका,
काय असेल ते निर्णय आपण त्या पद्धतीने घेऊ.
प्रत्येक सेमीच्या गाडी मालकांना आपापली चिठ्ठी उचलायची.
जो पळणार नाही त्याला बक्षीस नाही, पळावं लागेलच. आठी गाडी मालकांना पळावं लागेल. घ्या.
चला पाय, एक नंबर सेमीतले कोण विजेते आहेत?
भावांनो आत्ताच बघू शकता सेमी फायनल सात झाली आणि त्या सातमध्ये जी गाडी पडली होती ती कोण पडली होती, अख्खा महाराष्ट्र गाजवलेली गाडी. आता ह्या फाट्यांवर आता मी चालतोय तर अं, bakasur आणि ब्लमा ही गाडी पडली. आत्ता पावसाच्यामुळं फाटीचं तुम्ही हे बघू शकता काय अवस्था काय झाली. एवढी मोठी गाडी का घसरली त्याच्या मागचं कारण तुम्हाला कळलं इकडच्या साईडला. कारण का ही जी गाडी होती ती जबरदस्त गाडी होती आणि ब- बलमा पण लहानपणापासून कधीच म्हणजे कधीच तासात काय गेला नाही. तर हे तुम्हाला इकडं उत्तर भेटलं असेल की आज कशामुळं काय झालं हे सगळं. ही जी बलमाची आणि बकासूरची जी गाडी आहे फॉल का झाली ह्याच्या मागचं मेन कारण म्हणजे पाऊस. पावसामुळं फाटीवर अक्का झाला चिखल आणि कासरे बिसरे सगळे ओले होते आणि गाड्या अख्ख्या अक्षरशः घसरत होत्या, बैल घसरत होती बघा. ह्याच्यामुळंच आणि हेच मेन कारण आहे की bakasur आणि बलमाची गाडी ही फॉल झाली, नाही तर गाडी ती टॉपची गाडी आहे, सहजासहजी ती काय फॉल होत नाही. मेन कारण बघा या अख्ख्या फाटीवरच तसं आहे. काय काय फाट्या होत्या जरा वाईट चांगल्या, पण आता जास्त करून तर चिखलच बघा इकडं अख्खा सगळा गाडी अख्खी घसरतच आली तर साईडला बैल तरी काय करणार.